जय सियाराम मंडळी, मी बबन घोडे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे थेट मराठवाडा उपपीठाच्या श्री क्षेत्र माऊली माहेर सिमोरगव्हाण येथून. आणि आपण पाहत आहात वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीस. आज अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आज या दिंडीचा शुभारंभ.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवा
जसा अमावास्येनंतर चंद्र उगवतो त्याचप्रमाणे प्रत्येक रविवारी असतो जगद्गुरु रामानंदाचार्यांचा दिव्य संत संघ सोहळा. या महन्मंगल संत संघात गोस्वामी तुळशीदास रचित रामचरितमानस या परमपावन ग्रंथावर निरूपण ऐकण्याची संधी मिळत असते. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यांच्या मुखातून बाहेर पडणारा प्रत्येक शब्द हा एक ज्ञानाचा मोती असतो, जो भक्तगणांच्या जीवनाला नवी दिशा देतो. अशा या मंगलमय संत संघासाठी मराठवाडा उपपीठावर यात्रिकीसह असंख्य भक्तगणांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती दिसून आली.
जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ
आज पहाटे वसुंधरा पायदिंडीमध्ये सहभागी होण्यासाठी मराठवाडा उपपीठावर जमलेल्या यात्रिकींसाठी व सर्वच भाविकांसाठी दिंडी प्रशासनाच्या वतीने चहापान व नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी
दत्तमंदिर सभागृहात आज पहाटेनंतर जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्धपादुकांचे वेदसंपन्न पुरोहितांच्या द्वारे यजमानांच्या हस्ते षोडशोपचारे विधिवत पूजन करण्यात आले. मराठवाडा उपपीठाचे उपपीठ प्रमुख श्री विजय देशपांडे यांच्या हस्ते हे पूजन संपन्न झाले. यानंतर यात्रिकीसह सर्व उपस्थित भाविकांनी धुपारतीच्या संगीतमय चालीवर सुंदर लयबद्ध ठेका धरला. सारखा पाऊस सुरू असतानाही भक्तगणांचा उत्साह लक्षवेधी ठरला.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
आणि आता सुरू झाला आहे यात्रिकींचा सन्मान सोहळा. मराठवाडा उपपीठाच्या मुख्य सभागृहात पदाधिकाऱ्यांच्या हस्ते टोपी उपरणे देऊन व तिलक लावून त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर यात्रिकींचे सुवासिनीद्वारे औक्षणही करण्यात आले. यावेळी सर्वांच्या चेहऱ्यावर अतिशय प्रसन्नता व गुरुभेटीची ओढ दिसत होती. यात्रिकीमध्ये यावर्षी मोठ्या प्रमाणात युवा वर्ग सहभागी झाला आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
वसुंधरा पायदिंडीचे श्री क्षेत्र माऊली माहेर मराठवाडा उपपीठ येथून प्रस्थान होण्यापूर्वी यात्रिकीसह समस्त भाविकासाठीही दिंडी प्रशासनाकडून उत्तम अशी महाप्रसादाची शिस्तबद्ध व्यवस्था करण्यात आली होती.
तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
जय सियाराम मंडळी, अशा प्रकारे आपण आज पहिल्या दिवसाचं हे पहिलं सत्र बघितलंय. चला तर पुन्हा भेटूया पुढच्या सत्रामध्ये. जय सियाराम.
तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.